नमस्कार मित्रांनो, आता सध्याला आहे ना, आता फलटणच्या अलीकडे आहे थोडं आणि तुम्हाला एक दिंडी, एका दिंडीचं स्वरूप, दिंडी कशी असती ही तुम्हाला ह्या व्हिडिओ मधलं आहे ना, पाठीमागच्या साईडला रावट्या दिसत असतील, ह्या साईडला इथं टरक, पिकअप, बऱ्याच गाड्या ह्या साईडला सगळे. तुम्हाला एक दिंडी कशी असती ही तुम्हाला हे व्हिडिओ मधनं धावणार आहे. आता इथं हरिपाठ चाललाय, इथं जेवण चालल्यात आणि ह्या साईडला रामराजे बाबा महाराज. नमस्कार महाराज, नमस्कार. असू द्या. महाराज दिंडी चालवतात इथं मित्रांनो. तर महाराज, आपण महाराजांना विचारूया. नमस्कार. किती दिवसापासून दिंडी?
हे 17 वर्ष आहे.
17 वर्ष झालं.
17वा वर्ष.
17 वर्ष झालं. अरे वा, किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
आमच्या दिंडीमध्ये सरासरी 400-500 लोक आहेत.
बरेच लोक आहेत राव, बरेच वारकरी इथं. मग मस्त. कसं आता आणि काय बदल झाला 17 वर्षात वारीत, तुम्हाला काय बदल वाटतो?
वारीत बदल व्हायचं का म्हणजे कसं, जे काही आडमार्गाला होते ते सतमार्गाला लागले.
असं आहे ना.
ज्यांना काही ह्याच्यातलं माहित नव्हतं त्यांना आता कळायला लागलंय.
काय लागलं?
आपण जन्माला का आलो, कशासाठी आलो आणि आपल्याला करायचं काय, हे त्यांना आता कळू लागलेलं आहे.
हा हा
आणि खरा मार्ग सापडला असं हे लोक सगळे म्हणत आहेत.
बरोबर आहे. बघा, महाराजांनी सांगितलं मित्रांनो ही सगळी. आणि हे बी आमचे मित्र इथं, त्यांनी ओळखलं, डांबरी भेटले, म्हणलं चला दिंडी जाय, म्हणलं तुमची दिंडी जाऊ. सगळे मित्रमंडळी ते माऊली ते आणि आहेत बघतात. सगळ्यात महत्वाचं आपले व्हिडिओ आहेत ना, सगळेजण बघते ती, त्याच्यामुळे भारी वाटतंय. आता यांच्या दिंडीतलं आहे ना सगळे धावतो तुम्हाला फिरवून, काय काय सिस्टीम चालली धावतो महाराज सगळं धाव ना. हा बसा तुम्ही, आराम करा. हा आता मी तुम्हाला धावतो. इथं स्वयंपाकाची तयारी चाललेली, थोडं समजून घ्या, पिकर चाललेला आहे, पण मी सांगतोय तुम्हाला. बापरे, आज तर गुलाबजामच आहे बघा, गुलाबजामचा बेत आहे मस्त. इकडं गुलाबजाम बनवते ते आचारी. आज काय गुलाबजाम बेत दिसतोय?
आज जामणाचा बेत आहे.
अरे वा, दुसरं काय काय आहे अजून? हा. अरे वा, ओळखलं का? अरे वा, धन्यवाद.
तुम्ही ओळख नाही गेलो.
अरे वा वा, मस्त मस्त. बघा ओळखलं त्यांनी, खूप छान. तुम्ही वारी बर दिंडी बर या. अरे वा मस्त. तुमचं गाव कुठले? लातूर. बर, लातूरचे. बघा इकडं माऊल्या मस्त मध्ये बाबा शेंगदाणा हे बघा कसं आहे, लय चांगलं चांगलं खायला असतंय वारीत. होय माऊली, दरवर्षी आता
हो, येते की जामून करायला येते.
असं आहे का? अरे वा, स्वयंपाकाचं कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडे आले आज. आ तुमच्याकडे आले. दुसरं काय काय बनवायचं या?
भाजी बनवायची होय आचारी मामा, काय बनवायचंय?
आज पालक मुद्दा भाजी आहे.
बर, गुलाबजाम बरोबर.
हा, चपाती.
हा, भात, डाळ.
डाळ.
अरे वा, मस्त मस्त, छान छान. अजून तुम्हाला आहे ना, हो का, ही किती गाड्या आहेत त्यांच्या. ही एकच दिंडी 500 लोक म्हणले एवढं लागतंय. अशा पिशव्या पिशव्या असं लटकावलेलं असतंय. परत रावट्या ठोकलेल्या आहेत. आलो की सगळे जाऊन ह्या माऊलींकडे घेतो. जे अरे माऊली, लय निवांत, बरं आहे आपलं निवांत. हा, दरवर्षी आता वारीला? अरे वा, तुम्ही दरवर्षी.
दरवर्षी.
तुम्ही पहिल्यांदाच आलाय काय? दरवर्षी असताय. अरे वा, मस्त. बऱ्याच गाड्या बिड्या आहेत त्या आणि पटांगणात जागा गावली, चांगली गावली. आज नेमका पाऊस नाही होय. हा, पाऊस नाही त्याच्यामुळे बरं आहे. थोडं इकडं जातो, स्पीकर लावला इकडं. महाराज नेमकं कीर्तन चालू करायचं होतं, ते तिकडे गेलं. सगळे लोक बसले तिथे. हे अशा रावट्या असते ते ठोकलेल्या संध्याकाळच्या संध्याकाळ नाही ना, असं झोपण्यासाठी त्यांना असतंय. बरेच आहेत, एक दोन तीन चार पाच महिलांना एक पडेल बी आहेत. चार्जिंगची सुविधा ह्या साईडला सगळी होय. चार्जिंगची सुविधा मस्त हो का. चार्जिंगची सुविधा तुम्ही बघताय. हा, सगळं जिथले तिथं असतंय, काय नडत नाही. होय माऊली, काय नडतंय काय? पहिल्यांदाच आल्यात काय माऊली?
वारे किती झाले तुमचे सांगा.
तीन झाले का? काय पाय दुखतेत का? नाही ना काय? बर बर, असं नाही. इकडे चाललंय, माऊल्या बसल्यात इथं. त्या साईडला हरिपाठ चाललाय, त्यांचा प्रवचन चाललंय म्हणायचं. हा, धावतो की. ठीक आहे, बरीच लोक आहेत अजून, काही जण चालत मागणं येत असतील. अशी हो का इथं झोपलेली असते इथे रावट्यात निवांत अशी बसलेली सगळी. राम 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 राम. असं नाही, महाराजांचं चाललंय तिकडे. सगळ्या माऊल्या पदर घ्यायला लागल्या लगे. <laughs> असं नाही, असं नाही. आता आवाज थोडं शांत झालंय पण हाय मस्त आहे. असं शिकवते ते की बाबा कसं समाजात वागायचं किंवा कसं काय करायचं, अशा पद्धतीने आहे. आणि मेन चालक बरं का, दिंडी चालक हे महाराज असं आहे, बाबा महाराज रामराजे असं नाही. माऊली निवांत सगळी बसले तिथे. असं नाही, ह्या साईडला आहे ते अशा रावट्या झोपायला हातरून पांघरून हे टरका ज्या लागतात ना ह्याच्यातनी हातरून. माऊली दरवर्षी येता का वारीला? दुसरं वर्ष आहे. तुमचं?
माझा दुसरा वर्ष.
दुसरंच वर्ष आहे. तुम्ही माऊली? पहिलंच वर्ष. 5 वर्ष झाली. अरे वा, मस्त, छान छान. बरंच ग इकडं रावट्या ठोकलेलं आहे ते. छान वाटलं, मस्त वाटलं. सगळे आहे ते बघा चौकडून म्हणजे ऐकते ती. आणि हे तुम्हाला आहे ना एक माहोल लावण्याचा प्रयत्न केला मित्रमैत्रिणींनो, किंवा नेमकं कसं आहे वारीत, कसं आहे, एकदम असं शांत, एकदम असं निवांत चालायचं, सकाळी लवकर उठायचं, चालायचं असं आहे. आता ह्या साईडला इकडे आहे ना हरिपाठ चाललेला आहे मस्त मध्ये.
मामाचा फोन येतोय. मामा म्हणत्याला कुठं गेला, असं झालं.
चिंतन काय असं शक्ती काय सांगते? ती शक्ती सांगते की या क्रोधानं माझ्याकडे यायचं कशाला? कारण ज्यावेळेस क्रोध हा रामानं नुसता क्रोध झाला, विनंती केली होती की मला क्रोध येऊ द्या रावणाला मारण्यासाठी, म्हणजे अहंकार काढण्यासाठी. आणि हे करण्यासाठी ते आल्यानंतर हनुमंतानं सांगितलं, आपलं अध्यात्म शक्ती सांगते की यांना या क्रोधानं माझ्याकडे यावं कशाला? आणि त्या क्रोध तडफडायला लागला त्या ठिकाणी, कारण तो आख्या याचं जे अहंकाराचे जे पिले आहेत किंवा अहंकाराचे जे मुलं आहेत, ते मुलं गेल्यानंतर त्या अहंकाराला टिकता येत नाही. मन विषय अहंकार, आपल्या चित्तातले जे विषय आहेत ते विषय टिकत नाही, म्हणून ते अहंकार तडफडायला लागला आणि तडफडून त्याचं वर्णन पुढे गेलं.
माझे जे का अशोकवना ते मजाले.
चला जातो, महाराजांना म्हणलं जातो, असू द्या. चला चला माऊली, जातो आता, येतो. येऊन जाईल. रामकृष्ण हरी, काय नाही अडचण हं? चला ओके मित्रांनो, एक दिंडी, एक दिंडीचं असं स्वरूप असतं. तुम्हाला हे व्हिडिओ मधनं पाहायला गावलं होय, असं द्या. खूप छान. चला बाय बाय. बर थांबा, त्यांचा जाता जाता एक शॉट घेऊ.
आजचे अन्नदाते.
नमस्ते.
जामून बघितलं का?
काय काय?
जामून बघितलं का?
जामून बघितलं की एकदम एकदम खट.
कसा वाटला? मागून घ्या जरा सगळ्याला घ्या.
आजचा सगळे दिसताय, आजचा बेत एक नंबर आहे. खटाखट
थांबून जावा मग, जेवण करून जावा.
बघू जमलं तर माघारी येईल. आता कुठं थांबतोय माहित नाही, बघू जमलं तर येईल जेवण करा.
या जेवण करायला. आजचे अन्नदाते
कोण?
पाहू ना, थोडं खाऊन तर जायचं.
अरे वा, अन्नदाते नमस्ते, खूप छान आहे.
एकदम मस्त.
बघू प्रयत्न करीन येण्याचा, जामून खायचा.
जामून लय गोडा बरं.
लय गोड, नक्की येतो, नक्की येतो.
हा, अवश्य या.
चला सगळ्यांना जय हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला काय म्हणता?
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जामून खायला ये म्हणले
बर बर बर, येतो येतो, जामून खायला येतो. चला चला, ओके. हा नाही चालू आहे. हा हा येऊन जाईल काय?
माझा नंबर मी कॉल करतो, माझ्याकडे मी पाठवा.
बर हो, नक्की येणार. माझा नंबर आहे तीच आहे, 9856202039. हा ह्यात बी दिलाय, शेवटपर्यंत ज्यांनी पाहिलाय त्यांनाच गावल. मी आधी मध्ये देत असतो.
तुमचं नाव काय सर?
Ravi Shinde, Ravi Shinde, Ravi Shinde चॅनलला येईल ही व्हिडिओ, अक्का
Ravi Shinde का?
येईल ना
येईल, येईल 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 100%.
पर्सनल वर पाठवा माझ्या.
तुमच्या आयडी ओ रवी भाऊ, जामून आला पाहिजे हा?
हो हा हा 100% येणार राव.
जामून आला पाहिजे चॅनलला आपल्या.
आज अन्नदाते म्हणलं.
हा.
हा हा हा, वा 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 वा, एक नंबर.
सबस्क्राईब केलं बघा.
चला चला जातो मी, bye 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 bye. हा अरे वा, thank you बाबडे. अरे वा, फॉलो आहे मला, बस मस्त वाटलं. चला टँकर सुद्धा आहे. चला चला माऊली, चला चला. टँकर सुद्धा आहे इकडं, कारण कपडे धुवायला टँकर लागतोयच. आणि डांबरी इथं जाय पुढे. आणि चला म्हणलं एक तुम्हाला माहोल दावला मित्र मैत्रिणी. चला बा माऊली, चला चला. अशी पटांगणात गाठते, तिथं कोणाच तरी आंब्याची बाग आहे आणि समोरच चांदोबाचं रिंगण आहे. काय असं लय वेळ घेतला का तुम्हाला तरी?
फास्टमध्ये फिरवून एक दावण्याचा प्रयत्न का केला की बाबा इथं माहोल कसा आहे किंवा विषय कसा आहे, काय गणित काय आहे, अशा दिंड्या भरपूर असते त्या. आता हो का, इथं दिंड्या कुठे बी थांबते, जशा जागा गावतील ना तशा दिंड्या थांबते त्या असं. आणि बोलून बोलून काय होतं, लय बोलायचं म्हणलं तर तोंड दुखतं या असं. हो का, ही दिंड्यांचं आता चाललंय. हो का, ह्या दिंडीचं स्वयंपाक बनवायचं आता संध्याकाळची टायमिंग आहे ना ही. ही अशी कुठं बी थांबते ती, तिथं स्वयंपाकाची तयारी. ह्यांचं काय बेत आहे काय माहीत नाही बरं का. आणि ह्या साईडला ह्यांच्या बी ह्यांनी हो का अशी निवांत आराम करते ती एकदम रिलॅक्समध्ये. इकडे ह्या रावट्यांचं आता चाललंय हे काय आराम करायचा लोकांचा ह्याच्यात. आणि इकडं दुकान आहेत. आता पालखी शांत झाली, आता लोक व्हायची बंद झाली, आता त्यांनी मुक्कामाचं ठिकाणं गाठली, असा विषय झाला. इकडं कोणाच्या दाड्या चालल्यात, कोणाचं काय चाललंय, असं चाललंय खेळ एकंदरीत. आलं का लक्षात? असं आहे. इकडं हॉटेल बी आहे ते. बाबाने बेडी पेटावली मस्त मध्ये, खटाखट खटाखट नाद करायचा नाही. हा होय, चहाचा आहे इथं महाराष्ट्र शासनाचा टँकर. मामा थांबलंय, मामा करतोय फोन, कुठे गेलाय दादा, कुठे गेलाय दादा, गेलाय व्हिडिओ काढायला. जे अरे लय उशीर केला आंघोळ करायला. हा हा गार लागतंय का? जे अरे काय म्हणता?
आनंदात आहे माऊली.
असं आहे का? असं द्या, चालले म्हणायचं पंढरपूरला. बर चला, येऊ का? येतो. काय म्हणता? जे हरी हाय का वळख? अरे वा मस्त. जय हरी, रामकृष्ण हरी. अरे वा, धन्यवाद.
फेसबुकला.
होय का? तुमचं गाव?
मराठी, सोलापूर, उत्तर.
सोलापूर. बर बर.
गाडी घेऊन आलो आपली.
कोणा दिंडी?
दिंडी कर्दळीच्या मामाच्या गावची आहे.
असं आहे होय?
हा, गाडी दिल्या मामाच्या गावाला.
असं आहे होय?
हा.
बर बर, येत.
मग कधी हॉटेल चालू करणार आपल्या जागेत गार्डन?
ओ राहुल, ताजी अपडेट गेलं कीच करायचंय.
कधी?
गेलं कीच वार येऊन.
नक्की.
हा.
माऊलीचा आशीर्वाद घेऊन.
100%. नादच करायचा नाही, हा, असंच करायचं.
नाद करते काय, यावंच.
यावंच लागतंय. दाती तर येईस आता. हा, बारामती अख्खी झाडून आली पाहिजे. बघा, त्यांना कळलंय मस्त मध्ये ना. जय हरी राम. काय सेवा चालली? ओ ओ, बरोबर. खटाखट टकाटक.
काय पेपरला येणार आहे का?
मोकार हिडिओ मध्ये Ravi Shinde, खटाखट टकाटक टकाटक येऊन जाते, काही टेन्शन नाही. हा, यावंच लागतंय. हा, वारीला यावंच लागतंय. असं आहे. वारीतला एक माहोल धावला. पड्याला बी दिंडी आहेत तिकडे, ती दिसतंय ना तुम्हाला, तिकडे बी सारे दिंड्याच दिंड्या आहेत, चौकट दिंड्या आहेत. थोडंफार धावलं तरी तुमच्या लक्षामध्ये येतंय, असं काही टेन्शन नाही. इथं ही सबकिताब चाललेलं दिसतोय माऊलींचं काहीतरी. इथं एक दिंडी, 2 मिनिट आलो.
इकडं माऊलींचं चाललेलं आहे. इकडे एक दिंडी थांबली आहे. इकडं काय बेत आहे काय जण आज? बटाटी बटाटी उकडाय घातल्यात. काय वडापावचा बेत आहे काय आज? आज काय बेत आहे? वडापाव आहे काय? एवढी बटाटी, अरे वा. बघा, माऊली गुलाबजाम खात्यात, कुणी वडापाव खाते, चांगलं चुंगलं खात्यात. माऊल्यांचं इकडं चाललंय भाजी.
थकवा येतंय नको.
हा.
हा?
चालून चालून थकवाय.
मग तोंडाला चव नको.
हा, चव पाहिजे की.
मग.
हा, आज मस्त आहे, बेत आहे. इकडे बी हो का दिंड्या थांबल्या त्या. ही ह्यांचं दिसतंय खेळ. पाऊस बिऊस आला तर आत नको म्हणून ह्यांनी इकडं. पण पाऊस नसल्यावर बरं वाटतं. जोडाजोडी चालली, वारकऱ्यांसाठी चार्जिंगची सुविधा होय. हा, असं आहे. बरेच जण म्हणले मोठा करत जा, मग म्हणलं चला लांब हो. हा, एकदम खटम जेवण झालं. काय काय जण हो का असे टर्क खाली सुद्धा घुसले ते. बेत नाही ती माऊली. हा, माऊलींचा नाद करायचा नाही काय. ला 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 असा मावल हाय. गाडी दुकानं बी भरपूर आहे, गाडीची काही टेन्शन नाही. या रे माऊली.
अहो, जरा आम्ही माणसं आलो तुम्हाला भेटायला आवडीनं.
अयो.
हा.
अरे वा, कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव उदगीर तालुका, वाढोना बुद्रुक.
अरे वा, बघता का व्हिडिओ?
हा, रोज तुमचं लाईक पण करतोय ना.
होय ना?
मग?
Thank you तुम्हाला, धन्यवाद.
हा.
तुमचा आभारी आहे मनापासून. मस्त वाटलं भेटून. हाय का ओळख? अरे वा. आ? हा, बरोबर. आणि ह्या गाड्या बी आहेत त्या अशा मनोरंजन, गवळणी फेवळणी म्हणते ती, बरंच काय काय म्हणते ती. दूधवाले आहे ते इकडे. काय म्हणता? काय तुमच्याकडेच काय दूध विकताय म्हणायचं?
दूध आपली
केवढ्याला पुडा विकताय?
काय तेच माऊली, सेवा करायची.
सेवा.
आपली व्यवस्थित.
सेवा आपलं.
प्रत्येक दिंडीत पोच करायचा. किती बी अडचण असतो ना का, तिथं जायचं, पोच करायचा आपण.
हा, बघा. होय ना? बघा, म्हणजे वारकऱ्यांना इथं लागतंय ना चहा, गाड्यावाल्यांना, वारकऱ्यांना, दिंडीवाल्यांना. होय, तुम्ही इथलंच का? पंढरपूरचं आहे का? बंडे शेवगाव का? बर बर, ओके, मस्त, छान. चला, भेटून आनंद झाला. आणि शेवट आता तिथं उद्याच्याला चांदोबाच्या मंदिराच्या तिथं हे या काय बघा, चांदोबाचा लिंब. तिथं रिंगण असतं, उभं रिंगण दिसला का? तरडगाव, वाव, तरडगाव, वाव. आमची मैना. होय मामा, आमची मैना थांबली या. मामाचा नाद नाही करायचा. अयो.
कडक माल.
अयो, कडक माल. शंकर कट नाही झालं पाहिजे.
कडक माल, मालाचा माल, कडक माल.
मालात माल, कडक माल.
आहा, आता कसं दिसतंय दादा? कसं काय हे?
नाही, पण हे बी चांगली आहे. तिला दूध.
असा कसं दिसतोय चिकना मामा दादा, नाद खुळा यमुनाबाईचा डोळा.
तुम्हाला वारीतला माहोल लावण्याचा प्रयत्न केला, कसा वाटला व्हिडिओ?
असा कसा वाटला व्हिडिओ? असा नाद खुळा व्हिडिओ वाटला बघा आम्हाला.
वाटलं का नाही वारीत आले का?
अरे वारी म्हणजे लय भारी, बायकोपेक्षा मेवणी बरी.
शंकर बोलताय पचकाळ बघा, देव आहे. अरे भगवान आहे तू, देव आहे. देव असं बोलतात का?
माऊली, बायकोपेक्षा मेवणी बरी.
हो, बर.
ठेवलेली बरी.
बर, तसं करू.
तसं करू बाबा.
कसं करायचं?
तुझ्या मनाने, होय. आम्ही बी घातली टोपी हं.
हा, चला चला, 17 मिनिटात खूप मजा मजा आली असेल, खूप भारी वाटलं असेल. Okay, bye bye.
ऐक ना.